तिथला एरिया
यमुनोत्री धाम,
यम यमुनोत्री धाम, जानकी चट्टी या ठिकाणी ते लोक आहेत.
जानकी शेट्टी.
आणि आकाश जाधव नावाचा एक महाबळेश्वरचा पर्यटक आहे, त्याच्याशी मी बोललो आणि तिथं दरड कोसळल्यामुळे ते त्या तिथे अडकलेले आहेत, परंतु ते सुरक्षित आहेत आणि तिथलं शासन जे आहे त्यांच्या मदतीला आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे थोडा वेळ निघाल्यानंतर, थोडी परिस्थिती सुधारल्यानंतर त्यांना तिथून सुरक्षितपणे ऋषिकेशच्या मार्गाने त्यांना बाहेर सुरक्षित ठिकाणी आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. त्यामुळे ते आता सध्या तरी सुरक्षित आहेत आणि लोक तिथली उत्तराखंड सरकारचे लोक त्यांच्या मदतीला आहेत.
सर, सध्या ठाकरे गटाकडून बाप काढला जातोय आणि मोदी हे तुमचे बाप आहेत अशा पद्धतीने टीका टिप्पणी होते.
कोणी काढले? ठाकरे. बाप कोणाला म्हणाले?
मोदींना.
मोदींना. अच्छा, या देशाचे प्रधानमंत्री. खरं म्हणजे नाना पटोले हे स्वतः अध्यक्ष, विधानसभेचे अध्यक्ष राहिलेले आहेत आणि त्यांना सगळं नियम कामकाज माहीत आहे आणि विधानसभेच्या सभागृहाची जी काही गरिमा आहे, पावित्र्य आहे, हे राखलं पाहिजे हे त्यांना माहीत आहे. पण मला वाटतं का अगतिक झाले आज माहीत नाही. ते म्हणजे अगदी डायरेक्ट अध्यक्षांच्याच आसनाकडे गेले आणि त्यांनी ते राजदंड देखील उचलण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणजे नानांकडून अशी या कृतीची अपेक्षा नव्हती. मला वाटतं काही बरेच दिवस त्यांना काँग्रेसमध्ये देखील काही दिल्लीमध्ये काही त्यांची चर्चा नावाची कुठे दिसत नव्हती, म्हणून काहीतरी नावाची चर्चा झाली पाहिजे आणि पुन्हा चर्चेत आणि प्रकाशात यायला पाहिजे म्हणून हा त्यांचा प्रयत्न आहे का? पण त्यासाठी देखील मोदीजींचंच नाव घ्यावं लागतं, कारण बाप बापही होत आहे. आणि म्हणून मी एकच सांगेन की विधानसभे में विधानसभे में जनता ने दिए उनको झटके और काँग्रेस सोलह पे लटके. आता तेवढं ह्याच्यातून त्यांनी बोध घेतला पाहिजे आणि खऱ्या अर्थाने विधानसभेमध्ये देखील महायुतीने दाखवून दिलंय की या MAHARASHTRA मध्ये जे लँडस्लाईड मॅन्डेट मिळालं त्यामध्ये देखील देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांनी MAHARASHTRA ला जी मदत केली ते डबल इंजिन सरकार म्हणून, मग air connectivity, rail connectivity, road connectivity, water connectivity यासाठी इन्फ्रास्ट्रक्चरसाठी जे पैसे दिले, किंबहुना शेतकऱ्यांना देखील जे काही योजना दिल्या आणि त्यामुळेच हे लँडस्लाईड मॅन्डेट मिळाले. आणि म्हणून मी एकच सांगतो की देशाच्या प्रधानमंत्री असले देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचा एकेरी उल्लेख करणं हे देखील खरं म्हणजे नियमाला आणि जी काय आपली परंपरा आहे त्याला धरून नाही आहे. आणि त्यामुळे देशाचे प्रधानमंत्री आहेत, त्यांचा आदर केला पाहिजे, सन्मान केला पाहिजे. जसे काँग्रेसचे राहुल गांधी देशाच्या बाहेर जाऊन देशाची बदनामी करतात, प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींची बदनामी करतात, आता नाना पटोले यांनी आणि त्यामुळे ते चर्चेत येतात आणि म्हणून नाना पटोलेंनी देखील प्रधानमंत्री महोदयांचा एकेरी उल्लेख करून चर्चेत राहण्याचा मला वाटतं हा केविलवाना प्रयत्न केलेला आहे.
मनसे आणि शिवसेना ठाकरे गट एकत्र जल्लोष विजय जो आहे तो साजरा करणारा मेळावा आवाज मराठीचा आणि पत्रक जे आहे ते त्यांनी प्रसिद्ध केले, ज्यामध्ये
नाना पटोले आज नाना पटोले जो विधानसभा के अध्यक्ष
उद्धव ठाकरे यांच्या नावाने एक पत्रक काढण्यात आलं.
ठाकरे बंधू एकत्र मेळावा वरळी डोम.
चांगला आहे ना, याच्यात वाईट काय, याच्यामध्ये वाईट वाटून घेण्याचं काम काय?
सर्व मराठी राजकीय नेत्यांना त्यांनी
दर्जा मिळावा या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या राज्यातील आमदार शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती मिळते, काय सत्यता आहे?
वेगवेगळ्या पक्षाच्या राजस्थान वगैरे राज्यातून आमदार शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. अनेक राज्यातले पदाधिकारी राज्यप्रमुखांनी आमच्यासोबत येण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे आता शिवसेना राष्ट्रीय पातळीवर मोठ्या प्रमाणावर वाढते आणि नक्कीच या ठिकाणी देशभर शिवसेनेचं काम आणि हिंदुत्वाचा जो काय आपला विचार आहे तो पुढे देत जातो.
काँग्रेस एकटं लढण्याचा विचार करते, महाविकास आघाडी फुटीच्या मार्गावर वाटते.
अरे बाबा, मी सांगितलं आता, मी एकच सांगतो, जे जे पक्ष जितके पक्ष आहेत त्यांना लोकशाहीमध्ये अधिकार आहे, वेगळं लढण्याचाही अधिकार आहे, आघाडी करून लढण्याचाही अधिकार आहे. त्यामुळे त्यांच्या जे काही निवडणुकीची जी काही स्ट्रॅटेजी आहे हा त्यांचा भाग आहे, त्यांचा अधिकार आहे. त्यामुळे कोणी युती करतंय, कोणी आघाडी करतंय, कोणी वेगळं लढतंय. त्यामुळे शेवटी MAHARASHTRAतली जनता जी आहे ही जनता कामाला मतदान करणार आणि महायुतीने गेल्या तीन वर्षामध्ये केलेलं काम लोकांसमोर आहे. किती आघाड्या झाल्या, किती काही झालं तरी सुद्धा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थान निवडणुकांमध्ये महायुतीचाच विजय होणार.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.